लागले.
घ्या थोडं.
vilas doiphode maharashtra केसरी, पस्तीस गदेचा मालक, जालना जिल्ह्याचा भूषण, विद्याभूषित पहलवान आणि सुशील कुमार हरियाणा केसरी अशी कुस्ती चालू झाली.
बरोबर आहे, तसं पाहिजे उलट. आहे का नाही ते? ए भाऊ, सरक थोडं.
एकदा बजरंग बलीचा जयघोष होऊ द्या.
आता फिरकू नकोस, मधा देऊ नकोस आडवं.
नामापरी तत्व नाही अन्यथा, वायानेक पंथ जाऊ नको. नाम संकेतन साधन पर सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे.
हा
बोल बजरंग बली की. भीमरूपी महारुद्र वज्र हनुमान मारुती, वर द्यावे अंजनी सुता, रामदूता प्रभंजना. बोल बजरंग बली की. जरा बजरंग बलीचा जयघोष मोठ्यानं करा. या बजरंग बलीच्या जयघोषानं रावणाच्या डोक्यावरला सोन्याचा टोप खाली पडला होता. आपल्या बजरंग बलीच्या जयघोषानं संपूर्ण लोहगाव दुमदुमला पाहिजे. बोल बजरंग बली की.
जय.
बरेच जण तोंड उघडलंय बघा.
साहेब, इकडं थोडं
जे बजरंग बली जयघोष करणार नाही पुढच्या जन्मात मुका होता मुका. बोल बजरंग बली की. अवघा दुमदुमला लोहगाव, अवघा तिरंग एक झाला, रंगे रंगला श्रीरंग.
थोडं व्हिडिओ बनवा की थोडा चांगलं व्यवस्थित बनवा.
कुठं गट नाही, तट नाही, पक्ष नाही, भेद नाही, कोण कुठल्या जातीचा माहित नाही.
चालू करा की.
मांडीला मांडी लावून बसले, कुस्तीमय झाले. कुस्ती माझी माता, कुस्ती माझा पिता, बहीण भाऊ चुलता, कुस्ती माझी. कुस्तीला सर्वस्व अर्पण करणारी मंडळी प्रशंसेस पात्र आहे. शाबास. पंच म्हणून कुस्तीसाठी सखाराम देशमुख साहेब, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, परभणी जिल्हा, आणि या गावचे कर्तव्यदक्ष उपसरपंच विनोद भैया लोहगावकर आणि पलीकडे राष्ट्रपती पदक विजेते शिरतोडे साहेब डीवायएसपी.
मामा, थोडं आडवं येऊ नका कुस्तीच्या.
शाबास आहे. कशी ठेवली तब्येत साहेबांनी, मेंटेन केला सगळे तब्येत. असे असावं लागतात अधिकारी. शाबास. डोक्याला डोका भिडला आणि डोक्यातल्या विचारानं कुस्तीला प्रारंभ आहे. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ भी नहीं होता यारो, उड़ान तो हौसलों से होती है. हौसले बुलंद रखना चाहिए.
शिरतोडे साहेब, कौन कहता है इंसान हर दिन मंदिर जाए, अपना कर्म ऐसा होना चाहिए इंसान जहां भी जाए वहां मंदिर बन जाए.
मराठी आले का?
कुस्ती करा, डोक्याला डोकं लावून कुस्ती होत नाही. सुशील कुमारजी, don't head up, don't touch to head, try to try but don't cry. According to Napoleon Bonaparte, nothing is impossible in the world. Napoleon बोनापार्टच्या मतानुसार जगामध्ये अशक्य अशी कुठलीच गोष्ट नाही. शेळके साहेब, इम्पॉसिबल हा शब्द नेपोलियन बोनापार्टच्या डिक्शनरीमध्ये नव्हता. नेपोलियन बोनापार्टची उपस्थिती एखाद्या रणसंग्रामामध्ये म्हणजे चाळीस हजार सैन्याची उपस्थिती होती. कसा निकरण लढत असेल नेपोलियन बोनापार्ट. मी इतिहास सांगायला लागलोय. कुस्ती करायची आहे, एक छूटेगी नहीं, आर पार कुस्ती होगी. सुशील कुमार जी, शाबास. हो, don't touch, don't disturb to me. कुस्ती सुरू आहे. Dnyaneshwar Aswale YouTube channel. ब्याण्णव देशामध्ये कुस्ती लाईव्ह दिसायला लागली. Kolhapur कुस्ती पंढरी आणि तिथून आले Dnyaneshwar Aswale युट्यूब चॅनल. घराघरात कुस्ती दिसायला लागली. कौतुकास पात्र आहे. हेच दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. शाबास शाबास, वाह, शाबास आहे. तूफान में तारों का घर नहीं बनता, रोने से बिगड़ा मुकद्दर नहीं बनता. इस दुनिया को जीतने का हौसला रखो, एक हार से कोई फकीर नहीं बनता और एक जीत से कोई सिकंदर में नहीं बनता. कब्जा घेतला विलास डोईफोडे उपमहाराष्ट्र केसरी, घोट्यातला पट काढला त्यानं. मगाशी मी उल्लेख केला सेना केसरीचा. सेना केसरी झाला गुंडा पाटील कोपार्डे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाला पुण्याला कुस्तीचं मैदान झाला सेना केसरीचं. ए सुशील कुमार जी, क्या कर रहे तुम? बैठो नीचे, बैठो बैठो नीचे. शाबास आहे.
सर फिरत राहा, फिरत राहा मध्ये.
आणि घोट्यातला पट कोणी काढावा तर गुंडा पाटीलने काढावा. तसं घोट्यातला पट काढला आणि कब्जा घेतला विलास डोईफोडे. एक अस्सल पैलवान जालना जिल्ह्याचा, विद्याभूषित आहे, सुशिक्षित आहे, सुसंस्कृत आहे.
हो सर, मध्ये मध्ये येऊ नका, कुस्ती महत्वाची आहे, थोडं घेऊ द्या ना सर, थोडं मधात नको, अर्ध अर्ध फिरा, अर्ध फिरा.
त्याला माहिती आहे विनयशीलता, नम्रता हा पैलवानाचा खरा दागिना आहे. महापुरे जाडे जाती ते ते लवाडे वाचिते.
कुस्ती करण्याचा प्रयत्न सुरू झाला. कुणी बोलू नका हो, बोलू नका कुणी. अस्सल कुस्तीचं मैदान, लोहगावचं कुस्तीचं मैदान, लोहगाव परभणी जिल्हा. या परभणी जिल्ह्याचं नाव सगळ्या maharashtra मध्ये झालेलं आहे कुस्ती क्षेत्रामध्ये. वाह, शबास शबास आहे. कुस्ती करण्याचा प्रयत्न चालू झाला. विलास डोईफोडे उपमहाराष्ट्र केसरी आणि त्यातून बचाव करतो सुशील कुमार हरियाणा केसरी आहे. दूर दूर से क्या देखता, नजीक आके देख, बातें बनाना छोड़ दे, एक बार पंजा तो लड़ा के दे. शाबास, त्याची खासियत आहे विलास डोईफोडे. आणि तिथं कुस्ती करण्याचा आटोकाट प्रयत्न, बचाव करतो सुशील कुमार.
थोडं वर हा.
वाह, टाळ्या पाहिजे की टाळ्या दोघांसाठी टाळ्या.
ओ, मेन टाइमला चालतोय माझा, मेन टाइमला चालतो माझा, कायच नाही.
ओ कसं घातकी आहे, खाल्लं लावलं होतं त्यानं, बरोबर कामाला लावलं होतं. शाबास, घातके म्हणतात त्याला, घातके. अंगावर येऊ दिला, अंगावर येऊ दिलं, वरनं खालनं टाकलं होतं.
सर सर वस्ताद
तिथं विलास डोईफोडे म्हणून वाचला, नाही तर दुसऱ्याचं काय खरं नव्हतं, अंगावर घेऊन पडलाच ते एखादं.
सर, अर्ध फिरा.
शाबास, तयार करा जरा आपल्या घरामध्ये. हो, वाटत नाही का आपल्या सुद्धा घरात एखादा सुशील कुमार तयार झाला पाहिजे, एखादा विलास डोईफोडे तयार झाला पाहिजे. कशा आहे तब्येत त्याची? शाबास, हो हो हो, स्वतःची सांड काढण्याचा प्रयत्न आहे विलास डोईफोडे.
सर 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 सर, ओ पलवान पलवान सर, ओ भया,
एक अस्सल हिरा नानाचा तुला जालना जिल्हा.
मेन टाइमला येतील नसा पुढं महत्वाच्या गोष्टीला.
दोन हजार अठरा साली जालना जिल्ह्यामध्ये maharashtra केसरी कुस्ती स्पर्धा झाल्या आणि बालारपीस एक maharashtra केसरी झाला खडकी तालुका करमाळा जिल्हा सोलापूर.
अर्ध फिरा म्हणायचं त्याला काय नाही, अर्ध अर्ध फिरा म्हणा तिकडून.
बालारपीस त्या जालना जिल्ह्याचा हा विलास. वाह, शाबास शाबास शाबास.
सर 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 सर
टाळ्या बोलतो, टाळ्या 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 टाळ्या. हाजीर तो वजीर.
मेन टाइमला येतील हो.
इकडे समोरच्या सर्वांनी बसून घ्या, पाठीमागे काही दिसत नाही.
फिरत राहा, युट्यूब चॅनलच्या पुढचे फिरत राहा.
या अर्ध फिरत राहा म्हणा, अर्ध फिरत राहा.
आणि त्याचा हुकमी डाव त्यानं काढला. विलास डोईफोडे स्वाडे भरले. सुशील कुमार म्हणून निस्तारा लागलाय.
शांत राहा, शांत राहा.
अर्ध फिरत राहा.
धरधर म्हणणारे आणि वडवड म्हणणारे भरपूर असतात, आपल्याला कोंबडी सापडत नाही. स्मशानभूमीपर्यंत सर्वजण असतात, पुढचा प्रवास या त्याला करावा लागतो.
पहलवान पहलवान, sir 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 sir.
हो, Single Nelson डावाची पकड करायला लागला, त्यातून बचाव करतो सुशील कुमार.
ओ वस्ताद वस्ताद फिरत राहा.
डेंजर पोझिशनला कुस्ती आहे.
नाही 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 नाही.
तीन पंच आहेत, तीन पोलीस अधिकारी आहेत.
मी बोललोय असं होतंय. पहलवान फिरत राहा.
शिरतोडे साहेब लांबनं मजा घेतात.
वस्ताद वस्ताद फिरत राहा.
शबास आहे. हो हो, बाप रे बाप.
वस्ताद वस्ताद फिरत राहा वस्ताद.
हो,
झाली झाली.
भवानी संपल्या कुस्तीमध्ये सिंगल नेल्सन नावावरती विजय झाला विलास डोईफोडे जालना.
सुंदर अशा कुस्त्या संपन्न झालेल्या आहेत.
हो, बंधू. हा, एक हजार रुपये, हजार रुपये.
हरिबाबा महाराजांचा उत्सव प्रसंगी कुस्त्या या ठिकाणी संपन्न झालेल्या आहेत.
हा हा हो, एक शंकर.